सर्व विद्यार्थ्यांना माझा मनापासून नमस्कार. शिक्षण प्रसारक मंडळ वणीद्वारा संचालित लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी व शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वणी यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन शिक्षण उपलब्ध करून देण्याचे ठरविलेले आहे आणि या ऑनलाईन शिक्षण उपक्रमामध्ये वर्ग 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मी प्राध्यापक सुनील उद्धव गेडाम, विषय राज्यशास्त्र. मागील तासिकेला आपण पाचव्या प्रकरणामध्ये समकालीन भारत आणि सुशासन या संदर्भाची माहिती पाहिली आणि त्यामध्ये शासन, प्रशासन आणि लोकप्रशासन या तीनही संकल्पनांची अर्थ, उत्पत्ती व माहिती आपण समजून घेतली. त्यानंतर आजच्या तासिकेमध्ये इसवी सन 1990च्या दशकामध्ये जगामध्ये काय काय बदल झाले आणि जागतिकीकरणाचा भारतावर काय परिणाम झाला या संदर्भाची माहिती इथे आपण पाहू. समकालीन भारत आणि सुशासन या आधीच मी सांगितलेलं आहे. समकालीन म्हणजे सध्याच्या काळात आणि सुशासन म्हणजे गुड गव्हर्नर म्हणजे गुड गव्हर्नमेंट म्हणजे चांगले शासन. शासनामध्ये तीन घटक महत्त्वाचे असतात: कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. शासनाची व्याख्या सुद्धा सांगितली. जनतेच्या इच्छा, आकांक्षा, गरजा, समस्या, अडीअडचणी सोडविणारी यंत्रणा म्हणजे शासन म्हणजे सरकार होय. त्यानंतर प्रशासन म्हणजे काय सांगितलं? शासनाने ठरवून दिलेली उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी मानवी व भौतिक संघटन यांचे व्यवस्थापन म्हणजे प्रशासन. आणि शासन आणि प्रशासन या दोघांचा संबंध कसा आहे आणि शासन आणि प्रशासन यांनी दोघांनी मिळून केलेलं कार्य जनतेच्या हिताचं कशा रीतीने होऊ शकतंय या संदर्भाची माहिती पाहिली आणि त्याच अनुषंगाने लोक प्रशासनाची संकल्पना कशाने नव्याने निर्माण झाली आणि भारतामध्ये लोक प्रशासनाला कशा रीतीने महत्त्व आहे या संदर्भाची माहिती या तासिकेला आपण समजून घेऊ.
तर 1990च्या दशकामध्ये जगात अनेक बदल झाले. आपण पहिल्या प्रकरणापासून तर चौथ्या प्रकरणामध्ये 90 पासून तर आजपर्यंत जगामध्ये काय काय बदल झाले या बदलाची माहिती थोडीफार समजून घेण्याचा प्रयत्न करू. इसवी सन 1991 मध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन झालं आणि सोव्हिएत युनियनमधून 15 विविध राष्ट्र, विविध राज्य निर्माण झालेले दिसून येतात. त्यानंतर 1990 मध्ये इराकने कुवेतवर आक्रमण केले आणि कुवेतची इराकपासून सुटका करण्यासाठी अनेक देशांनी कुवेतच्या बाजूने उभे राहून कुवेतला सहकार्य करण्याचे ठरविले आणि अनेक राष्ट्राच्या सैन्याचे संचालन अमेरिका या राष्ट्राने केलेले दिसून येते. म्हणजे अमेरिका बहुराष्ट्रीय सैन्याचे संचालन करून कुवेतची इराकपासून सुटका करून घेतली. त्यानंतर 1990 मध्ये संयुक्त राष्ट्राच्या सहकार्याने कंबोडिया आणि सोमालिया या देशामध्ये फार मोठी वाईट परिस्थिती निर्माण झालेली होती आणि मानवतावादी दृष्टिकोनातून भारताने कंबोडिया आणि सोमालिया या ठिकाणी अनेक प्रकारची मदत पोहोचली आणि हा 1990चा काळ मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्ण काळ म्हणून ओळखला जातो. 1991 मध्ये चेकोस्लोव्हियाचे विघटन होऊन दोन राज्य निर्माण झाली आणि जागतिक नकाशावर त्याचा फार मोठा बदल घडून आला. चेकोस्लोव्हियाचे विघटन होऊन चेक गणराज्य आणि स्लाव गणराज्य असे दोन राज्य निर्माण झालेले दिसून येतात आणि युगोस्लोव्हियाचे विघटन होऊन 7 राज्य वेगवेगळी झाली आणि 1990च्या सुरुवातीला एक शब्दप्रयोग आला आणि तो म्हणजे जागतिकीकरण होय. आता जागतिकीकरण ही संकल्पना अतिशय व्यापक स्वरूपाची आहे.
आता जागतिकीकरणामुळे प्रत्येक देशांवर, तिथल्या नागरिकांवर, तिथल्या उद्योगधंद्यांवर, तिथल्या व्यापारावर काय काय परिणाम झाला, काय काय फायदे झाले, या संदर्भाची माहिती थोडंफार आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता जागतिकीकरणामुळे एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी जाणे ही बाब अतिशय सहज आणि सोपी झाली. परदेशातील शाळा व महाविद्यालयामध्ये इथे बसून ऑनलाईन ॲडमिशन करता येतं. हे कशामुळे साध्य झालं? जागतिकीकरणामुळे साध्य झालं. इथे बसून परदेशामध्ये आपल्याला संवाद साधता येतो, हे कशामुळे झालं? जागतिकीकरणामुळे झालं. आर्थिक व्यवहार व व्यापारात देखील बदल झाले जागतिकीकरणामुळे. कसे? भारतातील फुले, फळे हे अमेरिकेत निर्यात होऊ लागली आणि जागतिकीकरणामुळे आपण एकमेकांशी सहज जोडले गेलो. आता एकमेकांशी सहज जोडलो गेलो याचा अर्थ कोणत्याही व्यक्तीबद्दल किंवा व्यक्तीचं आपल्या राष्ट्राबद्दलचं राष्ट्रीय प्रेम किंवा राष्ट्रीयत्व कमी झालेलं नाही. तंत्रज्ञाने व अर्थशास्त्राने राष्ट्राच्या एकमेकांजवळ आणले. राष्ट्राचे सार्वभौमत्व, अधिकार क्षेत्राच्या संकल्पना यात फार मोठा बदल झालेला दिसून येतो. 1990 पर्यंत गुंतवणुकीची पद्धत होती ही अतिशय कमी स्वरूपाची होती, परंतु 1990 नंतर गुंतवणुकीमध्ये मुक्त संचार निर्माण झाला आणि गुंतवणूक वाढली. कारण 1990 आधी गुंतवणूक करण्यासाठी सरकारी नियमांचे अनेक असे अडथळे निर्माण झालेले होते. आता जागतिकीकरणामुळे आपल्याला जगावर ज्या काही समस्या निर्माण होतात या संपूर्ण राष्ट्राने एकत्र येऊन कशा रीतीने सोडविल्या गेल्या पाहिजेत यासाठी जागतिक लेवलवर चर्चासत्रे भरविण्यात आलेली आहेत. पर्यावरणाची समस्या आहे, गरिबीची समस्या आहे, गरिबी दूर करण्यासाठी विकासात्मक कार्यक्रम आहेत, पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी जागतिक पातळीवर आपल्याला काहीतरी विचार करणे म्हणून रिओ दी जेनेरिओ या ठिकाणी एक चर्चासत्र, एक सभा आयोजित केली गेली, ही सुद्धा जागतिकीकरणामुळे शक्य झालेली आहे. स्त्रियांच्या सक्षमीकरणावर भर देण्यात आला.
स्त्रियांचं सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. असे अनेक बदल हे कशामुळे निर्माण झाले तर जागतिकीकरणामुळे निर्माण झाले. आणि जागतिकीकरणामुळे एखाद्या देशामध्ये एखाद्या समाजावर, स्त्रियांवर किंवा एखाद्या घटकावर अन्याय होत असेल तर ही अन्यायाची माहिती बाकीच्या सर्व देशामध्ये तुरंत मिळत असते. कशामुळे? तर विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे. म्हणून कोणतंही राष्ट्र, कोणताही देश एखाद्या घटकांवर, स्त्रियांवर असो, गरीब समाजावर असो, अन्याय करू शकत नाही. जर इथे अन्याय झालेला असेल तर इंटरनेटच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून त्याचे पडसाद दुसऱ्या देशामध्ये लवकरात लवकर उमटतात. कारण हे विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे शक्य झालेले आहे. त्याला जागतिकीकरण असं म्हटलं जातं. मग जागतिकीकरणामुळे जगात अनेक बदल झाले, तर अनेक बदलांपैकी काही बदलांची माहिती इथे आपण पाहू. आता 90च्या दशकात जगात अनेक बदल झाले, त्यातील काही बदल म्हणजे पहिला बदल आहे नंबर 1, जागतिक अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण. आता जागतिक अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण, जागतिकीकरणाचे अनेक पैलू आहेत, त्यापैकी दोन पैलूंची माहिती आपण पाहू. पहिला पैलू आहे दूरसंचार क्षेत्रातील तंत्रज्ञानाच्या क्रांतीमुळे इंटरनेट, मोबाईल संपर्क यंत्रणा व टीव्ही यात विकास फार मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो आणि सोशल नेटवर्किंगमुळे तात्काळ संपर्क करता येऊ लागला आणि प्रशासकीय यंत्रणेत पारदर्शकता आणली. जागतिकीकरणामुळे इंटरनेटच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून एकमेकांशी तात्काळ संपर्क होऊ लागला. एकमेकांच्या भावना आपल्याला एकमेकांपर्यंत तुरंत पोहोचविता आल्या. अमेरिकेमध्ये जर एखादी घटना घडली तर भारतामध्ये ती तुरंत माहीत पडत असते. ऑस्ट्रेलियामध्ये जंगलाला आग लागली त्याचीही माहिती आपल्याला भारतामध्ये तात्काळ मिळत असते. हे कशामुळे? तर जागतिकीकरणामुळे. दुसरी घटना आहे, जागतिकीकरणामुळे आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंध बदलले. पूर्वी आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंध हे मर्यादित स्वरूपाचे होते, परंतु आता ते बदलले. पूर्वी गुंतवणुकीची पद्धती ही परंपरागत होती व मर्यादित स्वरूपाची होती, परंतु आता गुंतवणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भर दिला येऊ लागला.
आणि यामध्ये आंतरराष्ट्रीय निधी पुरविणाऱ्या संस्थांचे महत्त्व सुद्धा वाढलेले दिसून येतं. जर जगातील एखाद्या राष्ट्रामध्ये निधी किंवा पैसा हा कमी पडत असेल तर त्या घटकांचा विकास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय निधी पुरविला जातो आणि निधी पुरविणाऱ्या अनेक संस्था आहेत आणि त्या संस्थेच्या माध्यमातून जो आपल्याला निधी मिळत असतं त्या आर्थिक किंवा दुर्बल घटकांचा विकास करण्यासाठी मिळत असतं. मग त्या दुर्बल घटकांचा विकास झाला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी सुद्धा आंतरराष्ट्रीय संस्था कार्य करीत असतात आणि म्हणूनच त्या आर्थिक किंवा दुर्बल घटकांचा विकास झाला आहे किंवा नाही हे सुद्धा आपल्याला तात्काळ मिळविता येतं. आणि अशा रीतीचे जागतिकीकरणामुळे काय झाले, बदल झाले. दुसरा आहे आंतरराष्ट्रीय संस्था. जगामध्ये आंतरराष्ट्रीय संस्था अनेक आहेत. काही शासकीय आंतरराष्ट्रीय संस्था आहेत, काही बिगर शासकीय आंतरराष्ट्रीय संस्था आहेत. तर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आहे, जागतिक बँक आहे, आशियाई विकास बँक आहे, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम आहे, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र बालकांसाठी आकस्मिक निधी इत्यादी आंतरराष्ट्रीय निधी पुरविणाऱ्या संस्था आहेत. आणि या अनेक संस्थांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक, आशियाई विकास बँक, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम आणि संयुक्त राष्ट्र बालकांसाठीचा आकस्मिक निधी या संस्था आंतरराष्ट्रीय लेवलवर निधी पुरवण्याच्या संस्था आहेत, निधी पुरविण्याचे कार्य करीत असतात. आणि जगातील राष्ट्राच्या धोरणांवर प्रभाव टाकला आणि या संस्थांना मदत घेणाऱ्या राष्ट्राच्या पारंपरिक प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा हव्या होत्या. म्हणजे या संस्थांना राष्ट्रांच्या पारंपरिक प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा हवी आहे आणि म्हणूनच सुधारणा करण्यासाठी या संस्था आंतरराष्ट्रीय निधी पुरविण्याचं कार्य करीत असतात. तिसरा मुद्दा आहे बिगर राजकीय अभिकर्ते.
स्वयंसेवी संस्था आणि बिगर शासकीय संस्थांनी लोक प्रशासनात फार मोठी भूमिका बजावण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे बिगर राजकीय अभिकर्ते आणि बिगर शासकीय संस्था लोक प्रशासनात फार मोठी भूमिका बजावण्यास सुरुवात केली आहे. यामुळे लोक प्रशासनाचा पाहण्याचा किंवा बघण्याचा दृष्टिकोन लक्षात घेतला तर असं लक्षात येतं की लोक प्रशासनामध्ये दोन दृष्टिकोन आहेत, एक पारंपरिक दृष्टिकोन आणि दुसरा व्यापक दृष्टिकोन. तर पारंपरिक दृष्टिकोन हा लोकांच्या गरजा भागविण्यास सक्षम नाही, पुरेसे ठरत नाही आणि म्हणून पारंपरिक दृष्टिकोनामध्ये बदल घडवून आणणे आणि व्यापक दृष्टिकोनाचा स्वीकार करणे ही विचारधारा बिगर शासकीय संस्थांनी मांडली. आणि इतकंच नव्हे तर बिगर शासकीय संस्थांनी प्रशासनाचा राज्यकारभार चालविताना तो लोक प्रशासनाच्या दृष्टिकोनातून चालवावा अशी ही भूमिका मांडली. आणि दिरंगाई, लाल फितीचा कारभार आणि भ्रष्टाचार ही वैशिष्ट्य असलेली पारंपरिक कालबाह्य आणि महाकाय लोक प्रशासनात सुधारणा घडवून, कारण पारंपरिक दृष्टिकोनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला जायचा, दिरंगाई केली जायची आणि ही माहिती ऑफिसमध्ये उपलब्ध नाही अशा पद्धतीने लोकांना चांगल्या सांगितल्या जायचं आणि त्यामुळे ती पारंपरिक पद्धती लोकांच्या किंवा जनतेच्या उपयोगाची नव्हती. आणि म्हणून त्यात सुधारणा घडवून आणण्यासाठी त्या जागी पारंपरिक दृष्टिकोनाच्या जागी लोकांना प्रतिसाद देणारे, जबाबदार, सहभागास वाव देणारे आणि समतेवर आधारित असे लोक प्रशासन निर्माण करणे हा एक हेतू होता. म्हणजे समतेवर आधारित लोक प्रशासन निर्माण झालं पाहिजे, जबाबदार लोक प्रशासन निर्माण झाले पाहिजे, जनतेला प्रतिसाद देणारं प्रशासन निर्माण झालं पाहिजे आणि सहभागास वाव देणारं प्रशासन निर्माण झालं पाहिजे, असा एक नवा हेतू निर्माण केला. आणि या नवा हेतूला किंवा दृष्टिकोनाला सुशासन म्हणून ओळखले जाते. आणि हा दृष्टिकोन राज्य संस्था आणि नागरी समाज यांच्यातील आंतरसंबंधाचा विचार करतो. हा दृष्टिकोन प्रशासन हे नियमांनी बांधलेलं न राहता ते नागरिक केंद्रीय होण्याची गरज प्रतिपादित करते.
नव्या दृष्टिकोनामध्ये म्हणजे सुशासन, प्रशासन हे कायद्याने किंवा नियमाने बांधलेलं न राहता लोकांच्या हितासाठी लोककेंद्री, नागरिक केंद्री प्रशासन होणे आजच्या काळाची गरज आहे. असं या लोक प्रशासनामध्ये अनेक बिगर राजकीय अभिकर्ते, बिगर शासकीय संस्थांनी आपलं मत मांडलेलं दिसून येते. मग नागरी समाज आपण कोणाला म्हणतो? नागरी समाज म्हणजे विविध प्रकारच्या संस्थांचा अंतर्भाव, ज्यात सामाजिक गट, बिगर शासकीय संस्था, कामगार संघटना, धर्मादाय संघटना, स्वदेशी गट व सांस्कृतिक संघटना, व्यावसायिक संस्था अशा स्वयंसेवी संस्थांचा समावेश होतो. नागरी समाजामध्ये विविध प्रकारच्या संस्थांचा अंतर्भाव होतो. त्या सामाजिक असतील, शासकीय असतील, बिगर शासकीय असतील, कामगार संघटना असतील, धर्मादाय संघटना असतील किंवा स्वदेशी गट असतील, सांस्कृतिक संघटना असतील, व्यावसायिक गट असतील, या सगळ्यांचा नागरी समाजामध्ये समावेश होत असतो. आणि प्रशासनामध्ये, लोक प्रशासनामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि प्रशासन लोककेंद्री व नागरिक केंद्रित होण्यासाठी नव्या दृष्टिकोनाच्या नियमातून अनेक असे कायदे सुद्धा तयार करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारने एक सुशासनाचा एक आराखडा तयार केला आणि त्या आराखड्यामध्ये अनेक प्रकारचे कायदे सुद्धा निर्माण केले. माहितीचा अधिकार कायदा व अधिनियम 2005 मध्ये निर्माण करण्यात आला. या माहितीच्या अधिकाराअंतर्गत महाराष्ट्र राज्य सरकारने तयार केलेल्या माहितीचा अधिकार कायदा व अधिनियम या कायद्याअंतर्गत आपल्याला कोणत्याही कार्यालयातील माहिती एक अर्ज करून आपल्याला मिळविता येतो. प्रशासनामध्ये वेग का नाही? प्रशासनाने एखाद्या कामावर किती पैसा खर्च केला, किती पैसा मंजूर झाला होता याची माहिती आपल्याला मिळविता येतं. त्याला माहितीचा अधिकार असं म्हणतात. Right to information, RTI. आणि हा कायदा 2005 मध्ये महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आला. त्यानंतर दुसरा कायदा महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख कायदा 2005 मध्ये सुद्धा लागू करण्यात आला. आता महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख कायदा, अभिलेख जर कोणतीही माहिती नागरिकाला मिळविण्याचा अधिकार आहे तर ती मिळविण्यासाठी ती सर्वात पहिले दप्तरामध्ये किंवा रेकॉर्डमध्ये नोंदी असणे गरजेचं आहे. जर रेकॉर्डमध्ये त्या कायद्याची नोंद नसेल तर ती माहिती आपल्याला मिळविता येत नाही आणि नोंद नसेल तर कुठलाही अधिकारी ती माहिती आपल्याला देऊ शकत नाही. आणि म्हणून कोणतीही माहिती त्या रेकॉर्डमध्ये, दप्तरामध्ये नोंद केलेली असावी आणि नोंद करण्यासाठी सार्वजनिक अभिलेख कायदा 2005 मध्ये मंजूर करण्यात आला. जर एखादी बाब नोंद असेल तर त्या नोंदीच्या आधारे आपल्याला ती माहिती घेता येतो. त्यानंतर तिसरा कायदा तयार करण्यात आला, महाराष्ट्र कार्यालयीन कर्तव्यात दिरंगाई प्रतिबंधक कायदा 2005. महाराष्ट्र सरकारच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व संस्था, या सर्व संस्थांमध्ये कार्य करणारे प्रशासन वर्ग व कर्मचारी वर्ग हे लोकांच्या हितासाठी सरकारने जे उद्दिष्ट ठरवून दिलेले आहेत, सरकारने ज्या योजना निर्माण केलेल्या आहेत, या योजना जनतेपर्यंत पोहोचविण्याचं काम करीत असतं. मग हे प्रशासकीय अधिकारी कर्मचारी वर्ग जर आपल्या कर्तव्यामध्ये, आपल्या कामामध्ये हे दिरंगाई करत असतील, जर वेळेत आपलं काम पूर्ण करत नसतील आणि नागरिकांना सहकार्य करत नसतील तर त्याविरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार सुद्धा हा कोर्टाला म्हणजेच न्यायालयाला आहे. आणि असा कायदा त्याविरुद्ध आवाज उठविण्यासाठी, त्याविरुद्ध याचिका दाखल करण्याचा अधिकार सुद्धा नागरिकांना मिळालेला आहे. त्याला कार्यालयीन कर्तव्यात दिरंगाई प्रतिबंधक कायदा 2005 असं म्हटलं जातं. आणि महाराष्ट्र नागरिकांसाठी सेवेचा हमी देणारा कायदा 2015 मध्ये लागू करण्यात आला. महाराष्ट्रातील नागरिकांना रोजगारामध्ये किंवा कुठल्याही नोकऱ्यांमध्ये हमी देण्याचा कायदा 2015 मध्ये मंजूर करण्यात आला. अशा प्रकारे अनेक कायदे शासन आणि प्रशासन यांच्या स्तरावर नागरिकांसाठी राबविण्यासाठी निर्माण करण्यात आले आणि अनेक कायद्यांच्या प्रशासन व शासनाच्या व जनतेच्या माध्यमातून राज्यामध्ये, देशामध्ये सुशासन कशा रीतीने निर्माण करता येईल असे अनेक प्रयत्न निर्माण करण्यात आले. आणि या प्रयत्नामध्ये जोपर्यंत नागरिकांचं सहकार्य लाभणार नाही तोपर्यंत शासन आणि सुशासनामध्ये कोणतीही एक संरक्षणात्मक बचत भावना निर्माण होऊ शकत नाही. शासन आणि प्रशासन चांगलं होण्यासाठी नागरिकांचं म्हणजे लोकांचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे आणि ते जर मिळालं तर प्रशासन चांगलं होतंय आणि प्रशासन चांगलं मिळालं तर शासन हे चांगलं ठरत असतंय. अशा रीतीनं अनेक कायदे निर्माण झालेले आहेत. आत्ता झालेल्या तासिकेवर काही गृहपाठ दिलेला आहे. नागरी समाज म्हणजे काय? नंबर 2, माहितीचा अधिकार कायदा व अधिनियम केव्हा लागू करण्यात आला? नंबर 3, आंतरराष्ट्रीय निधी पुरविणाऱ्या संस्था कोणत्या? आणि नंबर 4, लोक प्रशासनाचे दोन दृष्टिकोन कोणते? असे 4 प्रश्न दिलेले आहेत. हे प्रश्न घरी राहून सोडविण्याचा प्रयत्न करा आणि या तासिकेच्या संदर्भात काही अडचणी झाल्यास खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे 7756959581. तोपर्यंत घरी राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.